साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनचा पुष्पा टू करोडोंच्या घरात कमाई करतोय, तर अल्लू अर्जुनच्या अडचणी मात्र वाढताना दिसतायत. आधी संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत महिलेचा मृत्यू झाला. त्या प्रकरणी अल्लू अर्जुनला अटक झाली आणि जामिनावर सुटकाही झाली. पण त्यानंतर अल्लू अर्जुनच्या घरावर दगडफेक आणि घराबाहेर तोडफोडीची घटना घडली. पोलिसांनी या प्रकरणात सहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. पण हे सगळं प्रकरण आता राजकीय वळण घेताना दिसतंय. अभिनेता अल्लू अर्जुन आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी आमने सामने आलेत. नेमकं काय घडतंय, नेता विरुद्ध अभिनेता सामना का सुरू झालाय, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतला नावाजलेला अभिनेता म्हणून अल्लू अर्जुनची ओळख. आधी पुष्पा आणि आता पुष्पा टू या सिनेमामुळे अल्लू अर्जुनच्या चाहत्यांमध्ये त्याच्याबद्दलचं आकर्षण वाढताना दिसतंय. पण याच वेडापोटी चार डिसेंबर रोजी एक दुर्घटना घडली, ज्यामुळं अल्लू अर्जुनला त्रासाला सामोरं जावं लागतंय. हैदराबादमध्ये चार डिसेंबर रोजी पुष्पा टू या चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान चेंगराचेंगरी झाली होती. या चेंगराचेंगरीत एका पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. तसंच मृत महिलेचा आठ वर्षांचा मुलगाही यामध्ये गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी संध्या थिएटरशी संबंधित लोकांसह अल्लू अर्जुनवर गुन्हा दाखल झालाय. अगदी अल्लू अर्जुनला त्याच्या घरातून पोलिसांनी अटकही केली होती. पुढे जामिनावर त्याची सुटका झाली. बाहेर आल्यावर आपला या प्रकरणाशी संबंध नसल्याचं सांगत अल्लू अर्जुननं त्याची बाजू माध्यमांसमोर मांडली आहे. पण हे सगळं सुरू असताना हा मुद्दा आता तेलंगणाच्या विधानसभेतही पोहोचलाय. त्यामुळे आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्यात. यात अल्लू अर्जुन विरुद्ध तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी आमने सामने आले. खरं तर संध्या थिएटरमध्ये अल्लू अर्जुन पुष्पा टू सिनेमाच्या प्रीमियरला गेला होता. त्याला पाहण्यासाठी तिथं गर्दी झाली आणि चेंगराचेंगरी झाली, ज्यात एका महिलेचा मृत्यू झाला. जेव्हा हा मुद्दा तेलंगणा विधानसभेत उपस्थित झाला तेव्हा या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी म्हणाले की अल्लू अर्जुन आणि काही जण चित्रपट उद्योगाला जसं वागवतात त्यावर टीका होतीये. ते म्हणाले, पोलिसांनी सांगूनही अल्लू अर्जुननं यात निष्काळजीपणा केला. यावर अल्लू अर्जुननंही तात्काळ पत्रकार परिषद घेतली. मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी यांचं नाव न घेता अल्लू अर्जुननं या सगळ्या मुद्द्यावर नाराजी व्यक्त केली आहे आणि आक्षेपांना उत्तरही दिलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया या दोघांनी नेमकं या मुद्द्यावर काय म्हटलंय, काय आरोप केलेत आणि काय बाजू मांडली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी या मुद्द्यावर विधानसभेत बोलताना म्हटले की पोलिसांनी संध्या चित्रपटगृहातील विशेष शोला परवानगी दिली नव्हती. पोलिसांचं म्हणणं होतं की जर इथं एखादा सेलिब्रिटी आला तर अडचणी येतील, कारण संध्या चित्रपटगृहात जाण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी एकच मार्ग आहे. परवानगी दिलेली नसताना देखील पुष्पा चित्रपटाचा हिरो चित्रपटगृहात गेला. तो एवढ्यावर थांबला नाही. चित्रपटगृहात जात असताना रस्त्यातच त्यानं त्याच्या कारचा रूफटॉप उघडला आणि रोड शो केला. यामुळं आसपासच्या इतर चित्रपटगृहातील लोक अचानक संध्या चित्रपटगृहाकडे आल्यामुळं तिथं चेंगराचेंगरीची घटना घडली. हा अभिनेता बेफिकीर वागला, कारण मृत्यूची माहिती मिळूनही तो थिएटरमधून बाहेर पडला नाही.
ज्या कुटुंबातील महिलेचा मृत्यू झाला त्या कुटुंबातील मुलगा अल्लू अर्जुनचा चाहता असल्यामुळे त्यांनी या चित्रपटाची तिकीटं विकत घेतली होती. मात्र त्या मुलाच्या आईचा चित्रपटगृहात चेंगराचेंगरीत मृत्यू झाल्यानंतर अल्लू अर्जुननं त्या कुटुंबाला भेट दिली नाही किंवा त्या मुलाचीही भेट घेतली नाही. हे सगळं बोलल्यावर रेड्डी असंही म्हणाले की चित्रपट व्यवसाय करणारे लोकांच्या जीवाशी खेळ करणार असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही सत्तेत असेपर्यंत अशा गोष्टी चालू देणार नसल्याचा इशाराच अल्लू अर्जुनला मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी यांनी दिला. या सगळ्यावर अल्लू अर्जुननं नाराजी व्यक्त करत पत्रकार परिषद घेत आपली बाजू मांडली. तो काय म्हणाला तेही पाहूया. अल्लू अर्जुननं म्हटलंय की हा एक अपघात होता, त्या कुटुंबासाठी मी माझ्या संवेदनाही व्यक्त करतोय. यामध्ये मला कुणालाही दोष द्यायचा नाहीये, पण सध्या माझं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला जातोय. माझ्या विरोधात करण्यात आलेल्या टिप्पणीमुळे माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जात आहेत. हे खूप चुकीचं आहे. खूप चुकीची माहिती पसरवली जाते. जे काही घडलंय त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो. मी कोणत्याही राजकीय पक्षाला विरोध करण्यासाठी आलो नाहीये. मी गेल्या वीस ते एकवीस वर्षात जे काही कमावलंय ते एका घटनेमुळे नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. माझ्यावर खोटे आरोप केल्यानं मला खूप वाईट वाटतंय. माझ्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात गुन्हा नोंद झालाय, त्यामुळं मला रुग्णालयात जाऊन त्या मुलाची भेट घेता येणार नाहीये, पण मी त्या मुलाची वारंवार माहिती घेत होतो, असं अल्लू अर्जुननं म्हटलंय. एकंदरीत विधानसभेत या प्रकरणाची चर्चा झाल्यानं अल्लू अर्जुन विरुद्ध मुख्यमंत्री असा सामना सोशल मीडियावरही पाहायला मिळाला, तसा प्रत्यक्षातही दिसून आला. याचं कारण अभिनेता अल्लू अर्जुन याच्या ज्युबिली हिल्स इथल्या घरावर काहींनी हल्ला केला. हैदराबादमधल्या ज्युबिली हिल्स परिसरात अल्लू अर्जुनचं घर आहे. काल काही जणांनी अल्लू अर्जुनच्या घरावर हल्ला केला होता. त्यानंतर यातील सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींना हैदराबाद न्यायालयानं दहा हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलाय. दरम्यान भारत राष्ट्र समितीच्या नेत्यांनी या आरोपींपैकी एक जण मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी यांचा सहकारी असल्याचा आरोप केलाय. त्यामुळे या सगळ्या प्रकाराला राजकीय आरोप प्रत्यारोपांची जोड मिळाली आहे. या आरोपांवर मुख्यमंत्री रेवंथ रेड्डी किंवा काँग्रेसच्या कोणत्याही नेत्यानं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. त्यावर अल्लू अर्जुननं एका पोस्टमधून चाहत्यांना शांत राहण्याचं आवाहन केलंय. आता हा वाद कधी थांबणार हे पाहावं लागेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.